अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीगमुळे क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन, पंकज आशिया यांचं प्रतिपादन. नगर क्लब येथे नमोह फुटबॉल क्लबतर्फे उदयोन्मुख फुटबॉलपटूंना प्रशिक्षण देऊन स्पर्धेचं आयोजन. खेळ आपल्याला शारीरिक तंदुरुस्ती देतो. आपला आवडता खेळ क्रिकेट आणि बॅडमिंटन असून त्याचा सराव आपण व्यायाम करून नियमितपणे करतो. भारताच्या क्रीडा क्षेत्रात फुटबॉल हा देखील सर्वांगाला व्यायाम देणारा आणि सांघिक प्रेरणा जगावणारा सर्वोत्तम खेळ आहे. नमिता फिरोदिया यांच्या नमोह फुटबॉल क्लबतर्फे आयोजित अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीगमुळे नगरच्या क्रीडा क्षेत्राला चालना मिळेल आणि नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी काढले.
आज अ, आपल्याकडे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ए एफ एस एल दोन हजार पंचवीस या चषकाची सुरुवात अ, करण्यात आलेली आहे आणि याच्या अ, जे स्पॉन्सर्स आहे आणि आपले जिल्ह्याचे सर्व खेळाडू आहे, त्यांच्या खूप खूप अभिनंदन की एवढे चांगले इनिशिएटिव्हमध्ये आपण या ठिकाणी सहभाग घेत आहोत आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये जे स्पोर्ट्सच्या कल्चर आहे त्याला पण चालना भेटेल आणि तसेच अ, फुटबॉल आपले अ, देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये ग्रोईंग स्पोर्ट आहे, त्याच्यामध्ये पण नक्की आपण कॉन्ट्रीब्यूट करत आहात. मी सर्व सर्व खेळाडू आणि त्यांच्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, तुमचा आवडता खेळ कोणता कोणता आहे?
क्रिकेट आणि बॅडमिंटन.
अहिल्यानगरमधील नगर क्लबच्या मैदानावर नमोह फुटबॉल क्लबच्या वतीनं अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीगचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रकाशजी फिरोदिया फाउंडेशनने ही स्पर्धा प्रायोजित केली असून सुरुची मसाले यांचं सहप्रायोजकत्व आहे. नगरमधील क्रीडा प्रशंसक नमिता फिरोदिया यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. याचं उद्घाटन जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या सुविद्य पत्नी सौ मोनिका आशिया, अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या प्रमुख श्रीमती छायाताई फिरोदिया, इंडियन स्पोर्ट्स डिव्हिजनचे head of school sports Lawrence Beach, प्रसिद्ध अभिनेत्री हेमल इंगळे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना लॉरेन्स बीज म्हणाले, ही स्पर्धा खूप जबरदस्त होणार आहे. महाराष्ट्रातील मोठ्या स्पर्धांना लाजवेल असे चोख संयोजन या स्पर्धेचं करण्यात आलं आहे. नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन आणि चालना मिळेल. चांगले खेळाडू यातून घडतील असा विश्वास आपल्याला आहे.
मी खूप अ, म्हणजे आनंदी आहे अ, की अहिल्यानगरमध्ये एवढं फुटबॉल चालतं की I was surprise की मी मुंबईचा आहे तर मुंबईमध्ये फुटबॉल बघतो, पण इकडे नमिता मॅमनी जे ऑर्गनाईज केलं आहे आणि फ्लड लाईट्समध्ये हे ग्राउंड, जो हा पूर्ण डेकोरेशन ग्राउंडचा जो आहे तो असा मुंबईमध्येही कधी झाला नाही.
बरं. शुभेच्छा.
आणि I am so surprise की अहिल्यानगरसारख्या एका छोट्याशा जिल्ह्यामध्ये, जिथे आम्ही मुंबईवाले विचार करतो तिथे फुटबॉल होतं का माहिती नाही, पण एवढं फुटबॉल होतं. तर ही जी बातमी आहे ना, ही सर्वीकडे पसरायला पाहिजे आणि हे जे नजारा आहे ना, हे सगळ्यांनी बघायला पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हं. ओके.
Thank you.
राष्ट्रगीताने उद्घाटन समारंभास सुरुवात झाली. नंतर उपस्थित खेळाडूंनी पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीग ट्रॉफीचं अनावरण करण्यात आलं. आकाशात रंगीबेरंगी फुगे सोडून उपस्थितांचा उत्साह वाढवण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते टॉस करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेत R D X Juniors, Munot Strikers, G C Fighters, Gulmohar Challengers, Vidyadan Alpha X, Gandhi Warriors, Cornflakes Super Heroes, Lodha Strikers या संघाच्या मालकांनी लिलावातून खेळाडूंना आपल्या संघासाठी विकत घेतलं. या लिलावात ए डब्ल्यू जी ग्रुपचे ऋत्विक वाबळे, एन बी एस फ्लेक्झिबल सोल्युशन्सचे सिद्धार्थ मुनोत, गुलाबचंद कार्पेटवालाचे दर्शन भंडारी, गुलमोहर स्पोर्ट्सचे जोहेब खान, विद्याधाम क्लासेसचे रोहित रामदीन आणि भावेश मिश्रा, प्रोस्पोस्पर्स चेतन गांधी, कॉर्नफ्लेक्स थिएटरचे प्रणील मुनोत, राखी लोढा आणि दीपिका लोढा यांचा सहभाग होता. फुटबॉलपटूंना प्रशिक्षण देऊन त्यानंतर त्यांना स्पर्धेत प्रवेश देण्यात आला. स्पर्धेचा हा सातवा सीझन असून नमिता फिरोदिया यांच्या मार्गदर्शनाखाली नमोह फुटबॉल क्लब, सिद्धार्थ वांद्रे आणि ऋत्विक चव्हाण हे ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.